असं म्हणतात की आपल्या जवळ आपण एखादी गोष्ट ठेवली किंवा आपल्यासमोर आपण एखादी गोष्ट केली की तो आपला ध्येय असतो आणि त्या ध्येयानुसार आपल्याला आपल्या गोष्टी मिळत जातात. आणि हो, हे रियालिटीमध्ये खरं आहे आणि ज्या गोष्टी मी स्वतः अनुभवते त्याच तुम्हाला सांगते. तर मी स्वतःसुद्धा आत्ता एक गोष्ट अनुभवली, म्हणूनच मी तुम्हाला म्हणजे विचार केला की तुमच्याशी ती गोष्ट शेअर करावी. सांगणार आहे नक्की काय, पण त्याआधी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. काय तर कोणती गोष्ट आहे जी मी मिळवली आणि तुम्हाला सुद्धा मिळवून देण्यासाठी मी ती मदत करणार आहे. आपल्याला जी गोष्ट हवी असते ना, त्याचा फोटो किंवा त्याच्याबद्दलची काही माहिती ही आपल्या जवळ ठेवावी. आपल्या जवळ सगळ्यात जास्ती काय असतं तर आपला फोन आपल्या जवळ असतो. तर तुम्हाला जी कोणती गोष्ट हवी आहे, म्हणजे पैसा हवा आहे, तुम्हाला नोकरी हवी आहे, तुम्हाला सुंदरता हवी आहे, तुम्हाला खूप सारे क्लायंट्स हवे आहेत, तुम्हाला खूप सारे ग्राहक हवे आहेत, अशाशी रिलेटेड फोटो तुम्ही तुमच्या मोबाईलच्या वॉलपेपरवर ठेवा आणि तुम्हाला सांगते तुमच्याकडे त्याप्रमाणे त्या गोष्टी अट्रॅक्ट होत जातील. ही गोष्ट मी एक माझ्या मैत्रिणीकडनं शिकली होती. तेव्हाच्या काळात तिने मला सांगितलं होतं की असं केल्याने भरपूर पैसे आपल्याकडे येतात. तेव्हा मला खूप साधं वाटलं, पण जेव्हा मी ह्या गोष्टीमध्ये अभ्यास करत गेले, ह्या गोष्टीमध्ये शिकत गेले किंवा ह्या गोष्टी मला स्वतः माझ्या आयुष्यात शिकायला मिळाल्या आणि ज्या वेळेस मी हे स्वतः अनुभवल्या गोष्टी, मला 100% खात्री पटली की हो, या गोष्टी खऱ्या ठरतात. मग याचा अर्थ हा नाही की तुम्ही आता उद्या म्हणाल की मला प्रधानमंत्री व्हायचं म्हणून मोदींचा फोटो लावेल, असं नाही. कष्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे कष्ट, कष्टांबरोबर सामर्थ्य आणि सामर्थ्याबरोबर तुमचे लक, तुमचं नशीब हेही फॅक्टर आहे. श्री स्वामी समर्थ.